तर या संपूर्ण हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातल्या सहा जणांचा मृत्यू झाला. एकूण सव्वीस जणांचा मृत्यू झाला, त्याच्यामध्ये सहा जण हे महाराष्ट्रातले होते. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी हा भ्याड आणि अतिशय क्रूर असा हल्ला केला आणि या भ्याड हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातल्या सहा जणांना नाहक आपला जीव गमवावा लागला. पहलगाममधील हल्ल्यामध्ये सव्वीस जणांचा मृत्यू, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या सहा पर्यटकांचा या मृतांमध्ये समावेश आहे. संरक्षण दलाच्या तीन अधिकाऱ्यांना देखील या संपूर्ण हल्ल्यामध्ये ते शहीद झाले. धर्म विचारून यांना गोळ्या घातल्या गेल्या. अतिशय क्रूर अशा पद्धतीचं हे कृत्य दहशतवाद्यांनी केलं, ज्याचा आता संपूर्ण देशातूनच नव्हे तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर निषेध व्यक्त होतोय. तर या सगळ्या संदर्भात अधिक आपण चर्चा करूया. शैलेंद्र देवळाणकर जे या सगळ्या संदर्भातले आपण त्यांना अभ्यासक म्हणता येईल, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्या घडामोडी घडतात त्या संदर्भात देखील त्यांचा अभ्यास आहे. शैलेंद्रजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोहोचतोय पोहोचतोय.
जी. एकूणच ही जी काही संपूर्ण घटना गेल्या दोन दिवसांपासून आपल्या समोर आहे, कसं पाहता आपण या संपूर्ण घटनेकडे आणि या एकूणच दहशतवादी हल्ल्याकडे?
अत्यंत दुर्दैवी अशा स्वरूपाची ही घटना आहे.
जी.
पाक पुरस्कृत दहशतवादाने पुन्हा एकदा जम्मू आणि काश्मीरमध्ये डोकं काढलं आहे, वर काढलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळेला या दहशतवादाचा एक नवा प्रवाह आपल्या समोर येताना दिसतोय. गेल्या साधारणतः सहा सात महिन्यांपासून ज्या यापूर्वी ज्या लष्कर ए तय्यबा असेल किंवा जैश ए मोहम्मद असेल, या पाक पुरस्कृत दहशतवादी संघटना सुरक्षा रक्षकांना टार्गेट करत होत्या, त्यांच्या ठिकाणांना टार्गेट करत होत्या.
जी
मात्र आता ते सर्वसामान्य जनतेला टार्गेट करताना दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली त्यावेळेला रियासी या ठिकाणी अशा स्वरूपाचा एक दहशतवादी हल्ला झाला होता, जो ज्याच्यामध्ये एका बसमध्ये प्रवास करणारे धार्मिक यात्रेकरू होते, हिंदू यात्रेकरू होते, त्यांच्यावरती हा हल्ला करण्यात आला होता.
जी
त्यानंतर तिथं काही साधन संपत्तीच्या विकासाचे प्रकल्प चाललेत, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट प्रोजेक्ट चालले, त्याच्यावरच्या सहा मजुरांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती.
जी
आणि आता हा जो परवाचा कालचा घट घटना घडलेली आहे, याच्यातनं हे दिसतंय की ते आता जाणीवपूर्वक एकूणच जम्मू आणि काश्मीरची गेल्या पाच वर्षांमध्ये ज्या प्रकारची आर्थिक प्रगती होते आणि त्या आर्थिक प्रगतीचा जो मुख्य कणा आहे तो म्हणजे तिथलं पर्यटन आहे.
जी
मी आपल्याला सांगू इच्छितो की दोन हजार चोवीस मध्ये दोन कोटी पस्तीस लाख लोकांनी जम्मू आणि काश्मीरला भेट दिलेली होती. त्याच्यापूर्वी दोन कोटी अकरा लाख लोकांनी जम्मू आणि काश्मीरला भेट दिलेली होती.
जी
याच्यावरनं आपल्याला कळेल की किती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पर्यटनाला त्या ठिकाणी गती प्राप्त झालेली होती. अनेक मोठमोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्या तिथे गुंतवणुकी करत होत्या.
नक्कीच.
हे पाकिस्तानला बघवत नव्हतं. जम्मू काश्मीरचा आर्थिक विकास त्यांना पाहवत नव्हता आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये दहशत निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक असा भ्याड प्रकार हा त्यांच्याकडनं करण्यात आला.
जी
याच्यामध्ये निश्चितपणे पाकिस्तानच्या लष्कराचे हात असण्याची शक्यता ही नाकारता येत नाही, कारण हा अत्यंत प्री प्लॅन्ड आणि वेल डिझाईन्ड अशा स्वरूपाचा हा हल्ला होता आणि याची पूर्णपणे याला हँडलर्स जे होते हे पाकिस्तानमध्ये होते.
जी
इन्फिल्ट्रेटर जे असतील ते लष्कराचे माजी सैनिक असण्याची शक्यता, पाकिस्तानच्या लष्कराचे माजी सैनिक असण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाहीये.
जी
यामध्ये काही लोकल सपोर्ट असू शकतो, पण एक लक्षात घ्या की हा पर्यटनाचा पीक सीझन आहे. अशा पीक सीझन मध्ये खुद्द काश्मीरमधले लोक अशा स्वरूपाचा हल्ला करायला समर्थन देऊ शकत नाही असं मला स्पष्टपणे वाटतं.
हम्म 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 जी
त्यामुळे हा निश्चितपणे पाकिस्तान पुरस्कृत आहे. पाकिस्तानच्या लष्कराची याच्यामध्ये हात असण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये.
दुसरा एक भाग आपण आता तुमचं थोडंसं लक्ष मी या गोष्टीकडे वळवू इच्छितो.
आता भारताला
आंतरराष्ट्रीय पातळीवरती या हल्ल्याचे पडसाद कसे उमटू शकतात? कारण आपण नेहमी पाहतो की अशा पद्धतीचा दहशतवादी हल्ला जेव्हा जेव्हा ज्या ज्या देशांवरती झालाय त्या त्या वेळेला त्या त्या देशांवरती आणि देशांदेशांमधले जे संबंध असतात, अमेरिकेच्या संदर्भात आपण बोलूया, डोनाल्ड ट्रम्प आत्ता त्या ठिकाणी आहेत आणि तो जो संबंध आहे हो कशा पद्धतीनं आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताला त्याचा इफेक्ट होऊ शकतो किंवा आणखीन त्याच्यामधून काय वेगळं निष्पन्न होऊ शकतं. तर शैलेंद्र देवळाणकर आपल्या सोबत होते आणि ते आपल्याशी या संपूर्ण घटनेबाबत, हल्ल्याबाबत चर्चा करत होते. एकूणच हा जो हल्ला आहे त्याचा हा प्री प्लॅन्ड हल्ला असल्याचं संशय हा व्यक्त होतोय. पाकिस्तानचा या संपूर्ण हल्ल्यामागे पाकिस्तान पास पाकिस्तानचं लष्कर असेल या सगळ्यांचा या पाठीमागे हात असण्याची मोठी शक्यता वर्तवली जाते. आपण जे दृश्य आत्ता स्क्रीनवर पाहतात अतिशय वेदनादायी अशा पद्धतीची ही दृश्य आपल्याला म्हणता येईल. एक विवाहित जोडपं जे एकोणीस एप्रिलला आयुष्यभराची साथ सोबत घेऊन बोहल्यावर चढलं, त्यांचा विवाह पार पडला. बावीस एप्रिलला त्यांच्यावरती ही अतिशय दुर्दैवी वेळ आली.
शैलेंद्रजी, आपला संपर्क तुटला होता, आता माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हो, पोहोचलं. माझा आवाज येतोय ना आपल्याला?
मला थोडासा वेगळ्या प्रश्नाकडे आपलं लक्ष घेऊन जायचं आहे, ते म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरती या हल्ल्याचे पडसाद कसे उमटू शकतात, विशेष करून अमेरिकेबद्दल. अमेरिकेमध्ये आता डोनाल्ड ट्रम्प यांचं राज्य आहे आणि डोनाल्ड ट्रम्प आणि भारत यांच्यामधले जे संबंध आहेत, आता आपण बघितलं दो आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची भेट देखील झाली आणि एकूणच अनेक गोष्टी आहेत ज्या या सगळ्याशी कनेक्ट आहेत. तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीने याचा इफेक्ट होऊ शकतो आंतरराष्ट्रीय संबंधांवरती?
नाही, हा निश्चितपणे भारताच्या बाजूनी अ, बहुसंख्य देशांनी आता भारताला या बाबतीमध्ये केवळ सहानुभूती नाही तर समर्थन देखील अ, त्यांनी व्यक्त केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष हे भारतामध्ये असताना, भारताचे पंतप्रधान सौदी अरेबियामध्ये असताना अशा प्रकारचं भ्याड कृत्य हे झालेलं होतं.
जी जी
आणि डोनाल्ड ट्रम्प आ, यांच्या कारकिर्दीमध्ये अ, आपण असं बघतो की भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये दहशतवादाचा एक मुद्दा जो आहे त्याच्यामध्ये हितसंबंधांची परस्पर व्यापकता आहे. डोनाल्ड ट्रम्प यांची दहशतवादाच्या संदर्भात झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे आणि भारताला अलीकडच्या काळामध्ये अमेरिकेला हे पटवून देण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे की जम्मू आणि काश्मीरमध्ये जो दहशतवाद आहे, जो पाकिस्तान पुरस्कृत आहे, तो केवळ विभागीय पातळीवरचा दहशतवाद नाहीये, तर त्याचे लागेबांधे जे आहेत ते आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना जसं अल कायदा असेल, आयसिस असेल, यांच्याबरोबर देखील त्यांचे संबंध आहेत.
जी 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 जी
आणि त्यामुळे अमेरिकेसारख्या देशांनी केवळ अल कायदा किंवा आयसिस यांच्या विरुद्ध आंतरराष्ट्रीय संघर्ष सुरू करून किंवा युद्ध सुरू करून चालणार नाहीये, तर त्यांना ह्या विभागीय पातळीवरच्या संघटनांचा देखील सामना हा करावा लागणार आहे, त्यांचा देखील नायनाट हा करावा लागणार आहे. त्यामुळे भारत आणि अमेरिका दोघेही एकाच फ्रंटवरती, एकाच व्यासपीठावरती आहेत.
जी
दहशतवादाचा मुद्दा जर आपण गृहीत धरला तर. दुसरा असा आहे की Pakistan F A T F म्हणजे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स ही दहशतवादाला आर्थिक समर्थन देणाऱ्या राष्ट्रांविरुद्ध कारवाई करणारा जो एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, त्यामध्ये भारत आता अत्यंत स्ट्रॉंगली आपली केस जी आहे ती पुटअप करू शकतो.
हो
पाकिस्तानला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यासाठी भारत हा आपला पूर्णपणे प्रयत्न करू शकतो. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून देखील भारताला याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. दुसरं महत्त्वाची बाब म्हणजे पाकिस्तानच्या बाबतीमध्ये हा दहशतवादाला समर्थन देणारा जगामधल्या जवळपास साठहून अधिक दहशतवादी संघटनांचं केंद्रस्थळ असणारा पाकिस्तान हा देश आहे आणि त्याचा खरा चेहरा पुन्हा एकदा जगापुढे आलेला असल्यामुळे मला असं वाटतं की भारताने देखील आता अत्यंत स्ट्रॉंग, अत्यंत प्रबळ अशा प्रकारचे राजनैतिक प्रयत्न करावेत आणि पाकिस्तानचं हे जे रूप आहे जगापुढे आणण्याचा प्रयत्न करावा.
जी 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 शैलेंद्रजी, एक महत्त्वाचा मुद्दा आपण या सगळ्यांमध्ये चर्चा करू शकतो आणि तो म्हणजे पाकिस्तानचा या संपूर्ण प्रकरणामध्ये असलेला हात सिद्ध कसा करणार? कारण अनेक वेळेला आपण पाहिलंय की अशा पद्धतीची कृत्य होतात, दहशतवादी हल्ले होतात आणि पाकिस्तान हात वरती करून मोकळा होतो. आज सुद्धा आपण बघितलं असेल, पाकिस्ताननं स्पष्टपणे नकार दिलेला आहे की आमचा या हल्ल्याशी काहीही संबंध नाही असं पाकिस्तानने थेट म्हटलंय. आपण हा सहभाग सिद्ध कसा करणार?
बघा, या बाबतीमध्ये पाकिस्तानचा याच्यामध्ये हात असल्याचे अ, अनेक पुरावे हे आपल्याला येत्या म- काळामध्ये पाकिस्तानला देता येतील.
जी.
अ, मी आपलं लक्ष एका गोष्टीकडे वेधू इच्छितो की जेव्हा सव्वीस अकराचा हल्ला हा मुंबईच्या वरती झाला होता, ताज हॉटेलवरती झालेला होता, त्यावेळेला देखील अशाच पद्धतीने ताज हॉटेलमधल्या तिथं राहणाऱ्या लोकांना त्यांची त्यांचा धर्म कोणता आहे हे विचारलं गेलेलं होतं आणि असं करून टार्गेटेड किलिंग ज्याला म्हणतात अशा प्रकारचं टार्गेटेड किलिंग हे ताज हॉटेलमध्ये झालं होतं आणि त्या त्याच्यामधला पाकिस्तानचा हात जो आहे हा आता उघड झाला आहे, तो सिद्ध झालेला आहे.
जी. जी.
अशाच प्रकारची मोडस ऑपरेंडी ही यावेळेला देखील वापरली गेलेली आहे. काही दिवसांपूर्वीच पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांनी ज्या पद्धतीचं भडकावणारं भाषण केलेलं होतं, अ, धार्मिक तेढ निर्माण करणारं भाषण केलेलं होतं, ज्याच्यामध्ये जम्मू काश्मीरचा उल्लेख हा त्यांनी आपली अत्यंत प्रमुख धमनी अशा प्रकारे केला होता, आमची रक्तवाहिनी आहे आणि तिला आम्ही सोडू शकत नाही, आणि असे करून सुद्धा अत्यंत धार्मिक तेढ निर्माण करणारं वक्तव्य केलं आणि त्यानंतर अशा प्रकारचा हा हल्ला झालेला होता.
जी. जी.
त्यामुळे अशा स्वरूपाची जी मोडस ऑपरेंडी आहे याच्यासाठी जी रेकी लागती, जी प्लॅनिंग लागती, ती पाकिस्तानचं लष्करच अशा प्रकारे करू शकतं.
जी जी जी.
याच्यात I S आयची इन्व्हॉल्वमेंट देखील नाकारता येत नाही.
नक्कीच नक्कीच.
मला वाटतं हा सगळ्या चौकशीचा भाग आहे आणि येत्या काळामध्ये स्पष्टपणे पाकिस्तानचा याच्यामध्ये हात असल्याचे पुरावे शंभर टक्के समोर येतील.
नक्कीच. जी. नक्कीच. धन्यवाद शैलेंद्रजी, आपण सहभागी झालात आणि अतिशय छान अशा पद्धतीनं आपण या सगळ्याचं विश्लेषण केलं त्यासाठी.